बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार पडणाऱ्या ऐतिहासिक शंभराव्या नाट्य संमेलनाची. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने शंभराव्या ऐतिहासिक नाट्य संमेलनासाठी पिंपरी चिंचवड शहराची निवड करण्यात आली आहे. सदर संमेलनाचे अध्यक्षपद डॉक्टर जब्बार पटेल हे भूषवणार असून शरद पवार हे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून उपस्थिती लावणार आहेत. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार व उद्योगमंत्री उदय सामंत या संमेलनाला प्रमुख निमंत्रक आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने शंभराव्या ऐतिहासिक नाट्य संमेलनासाठी पिंपरी चिंचवड शहराची निवड करण्यात आली असून हे कार्यक्रम दिनांक सहा व सात जानेवारी दोन हजार चोवीस या दोन्ही दिवशी शहरातील सर्व नाट्यगृहांमध्ये बहुरंगी कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहेत. प्रमुख संमेलन हे मोरया गोसावी क्रीडांगण चिंचवडगाव या ठिकाणी होणार असून संमेलनाची सुरुवात अत्यंत भव्य अशा नाट्यदिंडी व शोभायात्रांनी होणार असून या नाट्यदिंडीमध्ये लोककलेचे सादरीकरण होणार आहे. हे शंभरावे नाट्य संमेलन पिंपरी चिंचवड शहरातील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह, ग दी माडगुळकर नाट्यगृह, नटसम्राट निळू फुले नाट्यगृह, कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृह आणि त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार केंद्र मैदान या ठिकाणी होणार असून या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. या संदर्भातील अधिक माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना दिली आहे. या पत्रकार परिषदेस भाऊसाहेब भोईर यांच्यासह उपाध्यक्ष तथा कोहिनूर ग्रुपचे सर्वेसर्वा कृष्णकुमार गोयल तसेच अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सर्व सदस्य उपस्थित होते. पाहुयात.
शंभरावं संमेलन मिळणं हे निश्चितच शहराच्या नावलौकिकात भर टाकणारी घटना आहे. आणि गेली सत्तावीस वर्ष आपली नाट नाट्य शाखा या ठिकाणी कार्यरत आहे आणि एकोणऐंशीवं संमेलन एकोणीसशे नव्याण्णव साली आपल्याला घेण्याचा मान मिळालेला होता. तो अनुभव देखील आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं शंभरावं संमेलन म्हणल्यानंतर संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये मराठी माणूस जिथं जिथं नाट्यक्षेत्राशी संबंधित आहे त्याचं लक्ष ह्या संमेलनाकडे असणार आहे. त्यामुळे त्या त्याचा दर्जा, त्याचं संपूर्ण नियोजन हे संपूर्ण अतिशय काटेकोरपणे पाहणं आणि करणं ते अत्यंत गरजेचं असल्या कारणानं आम्ही त्यावर अतिशय चांगली टीम आम्ही काम करीत आहोत. किमान चौसष्ट कलांचा सहभाग त्यामध्ये असावा. त्याच्यामध्ये लोककलापासून संपूर्ण आपल्या दशावतार असेल, झाडापट्टी असेल, हे सर्व जे विविध कानाकोपऱ्यातल्या ज्या कला आहेत आपल्या, त्या त्याचं दर्शन ह्या शहराला मिळालं पाहिजे. लोककलेचा संपूर्ण पार्ट जो आहे तो लोककलेचे जे विविध अंगाने वासुदेव भारुड हे सर्व जे घटक आहेत ते नाट्यक्षेत्राशी संबंधित आहेत, पण तो वेगळा घटक म्हणून समजला जातो. तो तो तसं न करता त्याचं देखील सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. नंबर एक, नंबर दोन, विशेषतः बाल जे कलावंत आहेत की त्याचे जे बालकडू जे आपण ते लहान वयात मिळायला हवेत, त्याचे ते बाल किती कलावंत ताकदीचे ह्या महाराष्ट्रामध्ये बालरंगभूमीच्या माध्यमातून समोर आलेले आहेत. ती बालनगरी आम्ही स्वतः स्वतंत्र तयार केलेली आहे. त्यासाठी व्यावसायिक बालनाट्य आणि शालेय काही नाट्य जे ह्या राज्यामध्ये प्रथम क्रमांक पहिल्या तीन क्रमांकामध्ये आलेले आहेत त्यांचं देखील त्या ठिकाणी बाल क्षेत्राविषयी, बालनाट्याविषयी काही परिसंवाद असतील, चर्चासत्र असतील, सर्व त्याचा स्टेजच आम्ही वेगळं केलेलं आहे. त्यामुळं
दामलेंनी म्हटलं की याचं उद्घाटन हे पुण्यात होणार आहे.
शुभारंभ शुभारंभ आणि उद्घाटनाचा फरक आहे, त्याचं कारण सांगतो. तसं शुभारंभ सांगलीत होणार आहे. सांगलीत आम्ही पूजन करणार, तिथून ती मूर्ती येणार पुण्यात. पुण्यात येण्यापाठीमागची त्याला इतिहास आहे, त्याचं कारण पहिली शाखा पुण्यात सुरू झाली होती आणि तिथून तिथं पूजन होणार आणि ते आम्हाला सुपूर्द करणार. आणि मग ते उद्घाटन मुख्य सोहळा, जो मुख्य मंडप असतो, दहा हजार लोक असतात तिथं, अध्य अध्यक्षाचं त्यांना सूत्र स्वीकारतात. तो संपूर्ण सोहळा उद्घाटन सोहळा पिंपरी चिंचवडमध्ये होणार.
या वर्षीचं वेगळेपण काय असणार?
वेगळेपण असं सांगितलं, चौसष्ट कलांचा सहभाग असणार आहे आणि त्याचा वेगळेपण आता आम्हाला तुमच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा पोहोचल्यानंतर त्यांनाही जाणवलं पाहिजे की शंभरावं संमेलन आहे. म्हणजे केवळ आम्ही पारंपरिक पद्धतीने आले, तीन परिसंवाद झाले, दोन नाटक झाले आणि संध्याकाळी एक संगीत रजनी झाली, म्हणजे नाट्य संमेलन झालं नव्हे. नाट्य संमेलनचा तो जो दर्जा आहे आणि पूर्वी काही आमच्यामध्ये देखील उणीवा होत्या संगीत एक म्हणजे काही आता आमचं देखील स्वतः आम्ही निर्माते त्यानंतर झालो, चित्रपट निर्माते झालो, कलावंतांची सहमत झाला, मी राष्ट्रीय पातळीवर उपाध्यक्ष दोनदा आहे. त्यामुळं भारतामध्ये काही चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्याचा देखील आम्हाला आता ज्ञान प्राप्त झालं. प्रचंड त्या वैचारिक इन्व्हेस्टमेंट मधनं डबल इन्व्हेस्टमेंट मिळाली, तशी ती आम्हाला ती वैचारिक इन्व्हेस्टमेंट मध्ये देखील आम्हाला उपयोग होणार आहे.
राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर प्रथमच शरद पवार आणि अजित पवार यांना दोघांनाही बोलवण्यात आलं, याच्या मागचा काही हेतू आहे का?
कला जगामध्ये कला क्षेत्रच असं असं आहे की त्या व्यासपीठावर सगळे एकत्र येऊ शकतात, म्हणून तर शंभरावं नाट्य संमेलन इथं घेतलं.
पिंपरी चिंचवडमधल्या कलाकारांना पिंपरी चिंचवडमधले कलाकार यामध्ये सहभागी होणार.
पिंपरी चिंचवडमध्ये सर्व कलावंत हे नियोजन आयोजन करते. आता त्यांनी कला सादर करायची नाही तर सर्वांचं स्वागत करायचं, सर्वांना काय पुढं कमी पडतंय, कोण जेवलं का नाही, कोण त्यांची व्यवस्था कशी आहे, हे ते नियोजनाचं काम पिंपरी चिंचवड शहरातल्या कलावंतांचं. त्यांचं सादरीकरण तर होईल जिथं आहे तिथं, परंतु आमचा आमचं कलाकारांचं स्वागत कलाकारांनीच केलं पाहिजे.
हो सर, हिंदी फेस घ्या.